Shri Swami Samarth. पुन्हा एक छानसा संक्रांतीचा डेकोरेशन घेऊन आले आहे Shruti's Eco Craftमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता गव्हापासून आणि संक्रांतीला आपण भोगीला जे काही सामान वापरतो त्याच्यापासून छानसं एक डेकोरेशन करणार आहोत. तर सुरुवातीला गहू आपण छानपैकी टाकून घेतलेले आहेत आणि हाताने त्याला आकार द्यायचा आहे. हळूहळू करायचं आहे हे काम, जेणेकरून गहू विस्कटणार नाहीत आणि छानपैकी त्याला आपल्याला जो द्यायचा आहे शेप तो त्याला देता येईल. हातानेच हे डेकोरेशन करायचं आहे. संक्रांत जवळ येत आहे ना, प्रत्येकजण आपला आपला एक व्हिडिओ छानपैकी डेकोरेशनचा सेव्ह करून ठेवतं की नाही मला आता यावर्षी हे डेकोरेशन करायचं आहे. तसंच हा व्हिडिओ नक्की शेअर करून ठेवा, सेव्ह करून ठेवा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींसोबत. तुम्हाला नक्कीच यावेळेस मस्त छान दाद मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा पुढे काय काय होतं आहे ते आता. तर गहू परत आणखी एक दुसरा थर देऊन आपण छानपैकी गव्हाने ते पूर्ण एरिया कव्हर केलेला आहे आणि असं छान असं छोटासा छोटासा डोंगर असं बनवला आपण, असा शेप त्याचा दिला आहे. तर आता आपण गाजर ठेवणार आहोत आणि मटार. तर याच्यापासून आपण मटारच्या शेंगा आणि गाजर याच्यापासून एक छानसं ट्री बनवणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे ना मैत्रिणींनो, संक्रांतीला आपण खूप थंडी असते म्हणून आपण तिळाचे लाडू खातो, तिळगुळाचे, आणि बाजरीची भाकरी खातो. तर हे सगळं ही संस्कृती, हे सगळ्या गोष्टी आपल्याला ज्या सांगितलेल्या आहेत ना, तर हे एक सायंटिफिक रिझन आहे ह्याच्या मागे, म्हणून आपण ह्या गोष्टी सगळ्या करतो. तर संक्रांतीचा सण खरंच खूप मस्त आहे, खूप दिवस असतो आणि भरपूर दिवस असतो, मस्त एन्जॉय करायला मिळतं आणि रोजचं छान छान वेगळ्या वेगळ्या घरी जाऊन मस्त डेकोरेशन बघायला मिळतं. तसंच आता इथे आपण कोथिंबीर ठेवली आहे, पालकच्या खालच्या देठ ठेवलेले आहेत, पुदिना थोडासा ठेवलेला आहे तुम्हाला. आणि फुलं करायची छान छान वेगवेगळ्या रंगांची. आपल्या बघा भाज्यांमध्ये किती छान रंग असतात. ही पांढऱ्या रंगाची फ्लॉवर ठेवलेला आहे, फ्लॉवरची फुलं दिसत आहेत ती. त्याच्यानंतर आपण गाजराची फुलं ठेवणार आहोत. तर जितक्या रंगांच्या भाज्या आपण खाऊ तितकं आपल्या हेल्थसाठी चांगली असते ती गोष्ट. त्यामुळे या दिवसात भाज्यासुद्धा इतक्या छान फ्रेश येतात आणि हे खाल्लेलं या दिवशी खूप छान आपल्याला तब्येतीला सूट होतं. त्यामुळे या दिवसात नक्की खूप साऱ्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. बघा गाजराची फुलं किती गोड दिसत आहेत आणि अशा पद्धतीने आपण गाजराची छानपैकी फुलं लावून घेतली. आणि आपण जे कट केलं ना त्याचे जे छोटे छोटे तुकडे निघतात तेच आपण त्याच्या कळ्या म्हणून वापरले आहेत. तर वेगळं काही करायची गरज नाही, तेच वापरून आपण छान डेकोरेट करू शकतो. ते माझ्याकडे लाल मिरची होती तर मी ती कट करून लाल फुलं बनवलेली आहेत.
बघा किती सुंदर दिसतंय ते. आणि खाली काळाच कपडा घ्यायचा शक्यतो, ज्यामुळे ना हे सगळं जे आपण डेकोरेशन करतो ना ते छान उठून दिसतं. आता आपण पतंग बनवणार आहोत आणि पतंगसुद्धा ना याच भाज्यांपैकी एक आहे. कशाची भाजी आहे ज्याचा मी पतंग बनवला आहे तुम्हाला ओळखू येते का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा की मी पतंग कशाचा बनवला आहे. तर आपण सूर्य जो माझ्याकडे तयार होता तोच ठेवला आहे आणि छानपैकी सुगडं डेकोरेटिव्ह केलेली आहेत ती आपण इथे ठेवून घेणार आहोत. संक्रांतीला जे वापरतो ते सगळ्याचा इथं वापर केला आहे. माझ्याकडे छान छोटी छोटी दोन सूप आहेत, ते आपण त्याच्यामध्ये ओटी ठेवली आहे, हळदी कुंकाचे करंडे ठेवले आहेत, बांगड्या ठेवल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपली संक्रांतीची छानशी सजावट पूर्ण झालेली आहे करून. तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणींनो, कमेंटमध्ये मला एक प्रश्न नेहमी विचारला जातो की आता तुम्ही हे सगळं जे वापरता आहात याचं नंतर तुम्ही काय करता? तर काय नाही, आपण हे सगळं छानपैकी स्वच्छ धुवून व्यवस्थित चिरून घेतलेलं आणि कपड्यावर ठेवलेलं असतं, कपडा आपला स्वच्छ असतो, तर आपण याचे सॅलड करू शकतो. या भाज्या आपण परत वापरू शकतो, हे गहू पण स्वच्छ करून आपण परत वापरू शकतो. त्यामुळे असं डेकोरेशन करायला काहीही हरकत नाही आहे. ती पतंग किती गोड दिसत आहेत बघा. अशा पद्धतीने हे छान छान वेगळ्या वेगळ्या कल्पना आपल्याला सुचतात जेव्हा करायला लागतो आपण तेव्हा, आणि तेच आपण जेव्हा साकारतो ना तेव्हा ते खूप खूप छान स्वतःला प्रसन्न करून जातं. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, like, share and subscribe. Thank you.